तुला एवढा बैल आवराणी बेती तुला ना कान खाली धरून तुला. ए मान्या, तुझ्या डोक्यावर पारडाय काय रे? तुम्ही दुव पारडाय आत्तेवानी गडीन तुला शेळी एवढा बैल धरता येईना.
आकाश, आकाश,
आकाश, आकाश.
नाद
आकाश.
कसा जोमात भरला घाट पुन्हा, कसा मातीतला हा खेळ जुना. या मानाचा डौल, या मानाचा डौल.
आकाश, आकाश,
नाद आमचा हा बैलगाडा शर्यत, नाद आमचा हा बैलगाडा शर्यत, नाद आमचा हा बैलगाडा शर्यत.
आकाश, आकाश.
नाद आमचा हा बैलगाडा शर्यत, नाद आमचा हा बैलगाडा शर्यत, नाद आमचा हा बैलगाडा शर्यत.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
It's Shubham, Shubham.
नका समजू आम्हा, समजू आम्हा फटकन. नाद आहे असा, आहे असा कठ्ठन. आमच्या मातीत मनात बसला ऐलयो खच्चर. अरे गिर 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 गिरक्या कांडे हे घाटात येत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
It's Shubham, Shubham.
सोन्या हरण्याचा हरण्याचा हा थाट, घाट गर्दीनं गर्दीनं भरला दाट. उतरून भंडारा पिवळा भारी भरला या मळवट. अरे आवाज भोंग्याचा कानी येत. नाद एकच एकच फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
It's Shubham, Shubham.
गाडा पहिला हा पहिला हा मानाचा, पांडुरंगाच्या रंगाच्या गाण्याचा. भरला तुकाट प्रतीक डोके गाडा आळुंग्याच्या ढाण्याचा. अरे फिर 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 झेंड्याला तुकाट भिडत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जय शिवराय, जय शंभूराजे.
जय शिवराय.
प्रथम तुमचं नाव सांगा बरं.
मी गणेश बबनराव कल्हाटकर, कल्हाटगावचा माजी सरपंच आहे.
ही बारी कोणाच्या नावे पळते?
ही बारी माझ्याच नावाने पळते.
बरं, हा नाद तुम्हाला कधीपासून लागला?
हा नाद तसा आमच्या वडिलांपासून आहे. पूर्वी आमच्या घरच्या गाईची चार बैल होती आणि घरचाच गाड आपला चार बैलांचा, दोन बैल गाडीला झोपून न्यायची, दोन बैल माग बांधून न्यायची आणि घाटात जाऊन गाडा पळवायचा. आपले चारी गावरान बैल होती, अवताला तीच बैल आणि गाड्याला तीच. ते वडिलांपासूनच नाद आहे आम्हाला या बैलगाड्याचा.
बरं, आता थोडक्यात आहे ना बैलांची माहिती द्या बरं.
बैल आता हा मोरा सगळ्यात पहिला तो बैल घेतला आम्ही, ते इंजान. ते इंजन घेतल्यावरती 3 वर्ष झालं त्याला इंजनाला घेतलेला. इंजनापासून मग त्याच्यानंतर गेल्या वर्षी ही दोन पंढरपुरावरून आणल्यात आणि त्याच्यानंतर हा मोरा आणला.
बरं, हा म्हणजे काय किमतीला घेतला होता?
हा जवळजवळ 1.5 लाखाच्या आसपास घेतलाय.
बरं, काय बघितलं होतं वैशिष्ट्य त्याच्यात?
नाही, काय बैल ना, फक्त घाटात पडलेला पाहिला होता त्याला, मग घाटात पडल्यानंतर घेतला त्याला.
आता दाती कसं आहे?
दाती सायदाती आता.
हा थोडा गावरानच आहे ना, गावठी?
नाही, म्हैसूर आहे.
याचं नाव सांगा.
हा मावल्या.
हा कोणता घेतला होता?
हा पंढरपूरहून आणला होता. हा कांड्यात पळतोय.
बरं, दाती कसं आहे हा?
दाती तो चौसा आहे.
चौसा आहे.
हा इंजाने हे गावरान गाईचं वर आहे, बोयरेहून आणले. हे असं रानामध्ये होतं, तर आमच्या हे मुलांनी पाहिलं, तो म्हणला आणायचंच. मग हे सगळे तरुण गेले आणि घेऊन आले. जवळजवळ 25 जण त्याला आणायला आले होते त्यावेळेस.
असं वाटत नाही 25 जण लागतील म्हणून.
नाही नाही, हा कांड्यातले जबरदस्त आहे. हा त्या मावल्या बरोबर आणला होता, त्याच्याबरोबर पंढरपुराहून सोन्या. हा दुसरा आहे.
याची जात कोणती येते?
याची जात पंढरपुरीच आहे.
मी रुपेश कल्हाटकर प्रथमतः तुमचं आमच्या इंजन ग्रुप बैलगाडा संघटनेच्या वतीनं प्रथमतः स्वागत करतो.
धन्यवाद. आता मला सांगा की आपल्या बाऱ्या कुठं कुठं बसलेल्या आहेत?
प्रथम आम्ही हा बैल घेतल्यानंतर पहिली बारी आमची पाळूमध्ये झाली. त्याच्यानंतर दुसऱ्या घाटामध्ये आम्ही शिव्यामध्ये झुपला. पहिल्या फेरीत आमची पहिल्याच बारी झाली, नंतर 2 नंबर फायनल झाली. तिथं आम्हाला प्रथम टू व्हीलर भेटली. आणि त्यानंतर मग गेल्या वर्षी आमच्या जवळजवळ 10 घाटांमध्ये बाऱ्या झाल्या.
बरं, मला मला सांगा की बैलगाडा होणं, बैलगाडा मालक होणं किती कष्टाचं काम आहे?
बैलगाडा मालक होणं म्हणलं तर अगदी लय अवघड आहे, कारण प्रत्येकाची मन जपायला लागतं घाटामध्ये, कारण अनेक संकट येतात. असे ज्यांच्या बरोबर आपण जुगलबंदी करतो त्यांची मन जपायला लागतात, कारण त्यांचा बैल आता आपण जुगलबंदी करतो म्हणल्यावर ते म्हणून तसंच चालायला लागतं. ते जर म्हणले तुमचा बैल झुपून ठेवा किंवा तुमचा जुपणीव घ्या, अनेक संकटांना सामोरं जावं लागतं आणि तरुण मित्रमंडळींना सांभाळायला लागतं. कारण गाडा मालक म्हणजे फक्त बैल घेऊन जायचं आणि मालकाने उड्या मारायच्या असं नाही, कारण त्याच्या मागे 4-2 मित्रमंडळी पण पाहिजे.
बरं, मला सांगा की जुगलबंदी केलेली चांगली की सेपरेट आपली स्वतःची चार पळवलेली चांगली?
तसं घरचे चांगले असतात, परंतु आता कसं घरचे चार पळवणे म्हणजे आता सगळीकडे बघायला गेलं तर सगळ्यांचे टॉपचे बैल आहे. घरचे चार असले तर कधी कधी आपलं सांगड बसत नाही, परंतु जोडाला जोड एखादा टॉपचा बैल भेटला तर आपण जुगलबंदी करतो.
बरं, आपल्या जुगलबंद्या कोणा कोणा बरोबर झालेल्या?
आता पहिले आमचे सगळ्यात पहिले जुगलबंदी दौंड, आकाश दौंड म्हणून होते उर्शाचे. त्याच्यानंतर आपले खेड तालुक्यामध्ये आता कालची जुगलबंदी आमची होती विकास शेठ चव्हाण, परत उर्शाचे डिस्को फॅन्स क्लब उर्से त्यांच्याबरोबर जुगलबंदी झालेली. परत बोत्र्यांबरोबर झालेली सावरदरीचे. अशा बरेच जणांबरोबर आमच्या जुगलबंदी झालेल्या आहे. परत आमचे टाकवेतले आसवल्यांबरोबर झालेले. परत चाकणचे नगरसेवक शेवकरी त्यांच्याबरोबर जुगलबंदी झालेली.
बरं, आता मला सांगा की बैलगाडा म्हणजे काय आणि बैलगाड्याची व्याख्या काय?
बैलगाडा नाद म्हणजे प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य गाजवणारा नाद आहे. प्रत्येकाच्या मातीतला नाद आहे हा. नुसतंच पुढाऱ्यावानी फिरून जमत नाही. याच्यात मध्ये जर घाटावरती गेल्यानंतर बैलाची पकडण्याची पण कॅपॅसिटी पाहिजे. हा नाद म्हणजे मर्दानी खेळ आहे एक.
बरं, आता मला सांगा की ही आता तुमचे चार बैल आहेत, तर यांचं पुढचं भवितव्य कसं असणार आहे?
आता बघायला गेलं जर हा बैल आम्ही आमच्या घरच्या गोऱ्यांसाठी घेतला होता शिकवायसाठी. कारण ज्या मालकाकडून आणला त्या मालकाकडे दुसऱ्या दुसऱ्या बारी लावत होता. त्यानंतर आम्ही आणल्यानंतर इकडे शिकवता शिकवता त्यांनी पहिल्याच बारी लावली. त्यानंतर मग आमचे पहिले कांड्यावर त्याला आम्ही जोकडात पण पळवलेला आहे. त्यानंतर हे दोन पंढरपूरवरतून आणल्यानंतर पहिल्याच घाटात आम्ही प्रॅक्टिसला म्हणून टाकव्यात नेली. तिथं झोपल्यानंतर मग गोरे त्याच्या बरोबर पळायला लागली. मग त्याचे व्हिडिओ बघितल्यानंतर इंस्टाग्रामवरतून आमचे त्या शेवकरी बरोबर जुगलबंदी आली. त्यांनी व्हिडिओ पाहिल्यानंतर मग जुगलबंदी झाल्यानंतर मग सुरुवातच झाली आमची.
बरं, आता मला सांगा की आपण जी बैल घेतोय, बरोबर आहे, तर तुम्ही म्हणजे ही दोन वासरं घेतलेली, हा डायरेक्ट बैल घेतलाय, तर याच्यामध्ये तुम्ही काय बघितलं होतं?
बैल असं काही बघितलं नव्हतं. आमच्या गोट्यामध्ये असं आहे का काळे जनावर आम्हाला पाहिजे होतं. त्याच्यामुळं ते बघितल्यानंतर ते फक्त असं डोंगरातलं गोर होतं. त्याला ज्यावेळेस आणायला गेलो त्यावेळेस 13 कासरं लावून आणलं होतं. बघायला गेलं गोट्यामध्ये सर्व जनावर मारणारी, ज्यांच्याकडून आणले त्यांच्याकडे मारत असले होते. परंतु इकडे आणल्यानंतर जरा गोट्यामध्ये असे मोकळे मारतातच. परंतु या बैलाचं वैशिष्ट्य जर पाहिलं गेलं तर आम्ही घाटावर जाताना त्याला पिकअप मध्ये एक साईडला उभा करतो आणि त्याच्या बाजूला पोरं झोपतात. मग जात असताना पाय सुद्धा उचलत नाही. परंतु आता मोकळा असल्यावर मारतोच.
बरं, मला सांगा की आता तुमचं एखादं टोकन असेल, आता समजा उद्या टोकन आहे, तर तुमच्या ग्रुपची तयारी कशी असते?
आमच्या ग्रुपचे पाय सोन्याभाऊ कारले प्रत्येकाला नाही का पर्सनली कॉल करतो का बाबा आपला उद्या टोकन आहे. आणि आमचे नियोजनाचा बादशाह म्हणलं तर हाच आहे. जुगलबंदी अनिल कलाटकर आहे. जुगलबंदी करायचं म्हणलं हा बघतो, तर त्याने फोन करायचा अशी अशी जुगलबंदी आहे. मग ते त्यांनी सोन्या भाऊला सांगायचं. त्याच्यानंतर मग तो पर्सनली फोन करून ग्रुपला, आमचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपला मेसेज पडला का आमची सगळ्या पोरांची धावपळ चालूच असते. मग सकाळी 6ला जायचं असलं तर 5लाच उठून तयारी चालू होती आमची जायची.
बरं, आता तुमची सगळ्यात म्हणजे लांब सावड कोणाबरोबर झाली?
लांब सावड म्हणलं तर आम्ही नाही का दौंडकरवाडीला गेलो होतो. भर पावसात आमची नाही का बारी झाली होती तिथं. सुदाम शेळके नगरसेवक शेवकरी त्यांच्याबरोबर जुगलबंदी आली ती. त्या घाटात जर बघायला गेलं तर 10 मिनिटामध्ये आम्ही 3 वेळा बैल झोपली होती. पहिलं त्यांचा बांड्या म्हणून बैल आहे, तो बैल सुटून गेला. त्यानंतर त्याला पकडून आणल्यानंतर भर पावसामध्ये, त्या पावसामध्ये म्हणजे अक्षरशः पाय एक एक विताडभर पाय खाली रवत होत. आणि तिथं बारी झाली, नंतर लगेच 10 मिनिटानंतर परत फायनलला झोपले आम्ही.
बरं, आता मला सांगा, तुमच्या नजरातला एखादा अविस्मरणीय घाट सांगा.
आता अविस्मरणीय घाट म्हणजे आमचा नाही का सेन्सर घाट होता. अवसरीला सेन्सर घाट भरला होता. तिथं अक्षरशः आमची आतून बारी आली होती, परंतु काय झालं, निशाण थोडस लांब राहिलं आणि आमचं जोकड मोडलं. मग जोकड मोडल्यानंतर सेन्सरला ते काटे लागली नाही, परंतु तिथं आमची एवढी आतून बारी होती, तोच एक आमचा अविस्मरणीय, कारण तो दिवसच आमच्यासाठी एक थोडासा खराब होता. कारण जात असताना पण आमच्या चालू गाडीमध्ये नाही का पिकअपची काच फुटली होती, मी तिथं पण आमचा डोका टळला होता. तिथून गेल्यानंतर मग घाटामध्ये गेल्यानंतर पण आमचं जोकाड मोडलं. मग त्यानंतर आम्हाला संधी दिली होती झोपायला, परंतु जोकाड मोडल्यानंतर आम्ही परत काही संधी घेतली नाही, मग आम्ही निघून आलो. तोच एक आमचा थरारक क्षण होता.
बरं, आता तुमचा वडिलोपार्जित हा गाडा आहे, तर बंदीच्या काळामध्ये अशी कोणती बैल होऊन गेली की त्यांनी तुमचं नाव रगरोपर आणलं?
बंदीच्या काळात तर आमच्याकडे नव्हती बैल. जुन्या काळात गाडा होता. आम्ही गाडा नंतर चालू केल्यानंतर फक्त तोच होता आमच्याकडे, नाही का, कांड्यावरती फक्त पळवायचं आम्ही त्याला. त्याच्यानंतर मग आम्हाला अनेक नाही का घटना आली. याला नंतर घेतल्यानंतर पण अनेक घाटांमध्ये आमचं असं व्हायचं, हा बैल पळला तर दुसरा बैल कमी पडायचा, कुठं जुपणीच निघायची, कुठं जोकडच मोडायचं, असं अनेक कामाला नाही का संकट आली. त्यानंतर मग पहिलं आमचे जुगलबंदी आले आकाश दौंड बरोबर, आणि त्यांच्या बरोबर आमची बारी झाली नाही का. मग तिथून त्यानंतर मग आम्हाला चांगल्या चांगल्या बैलांची जुगलबंदी भेटायला लागली.
बरं, आता यांचं संगोपन कसं असतं?
संगोपन तो नाही का एक भावाचा पोरगा आहे, सकाळचा तोच बघतो सगळं. जरी कोणी नसलं तरी असं मारीत बिरीत ना कोणी, पण वैर मिर टाकीत राहत.
मी अनिल कल्हाटकर, मी नियोजन करतो. म्हणजे जुगलबंदी माझ्या सोपवलेली आहे ग्रुपनी. इथून मागे पण आणि इथून पुढं पण नियोजन करणार म्हणजे मी बघतो सगळं नियोजनाचं.
बरं, कसं नियोजन करता आता तुमच्या बैलाला? जर बैल ओव्हरटेक पाहिजे का कसा कमी पाहिजे की सेम चालणारा पाहिजे, कसं बघता तुम्ही?
आम्ही म्हणजे आतापर्यंत जेवढी बैल बघितली, आमच्या बैलाच्या बरोबरीने चाललेली पण आहे आणि वरचढ चाललेली पण आहे. असे आम्ही दुसऱ्यांच्या नंदीला नाव ठेवणारे नाहीये, सगळ्यांना सांभाळून घेणारे आहे आणि सगळ्यांच्या मित्रपरिवारांसंग आम्ही नियोजन करतो बोलून.
कर चालू कर.
सकाळी उठल्यापासून, सकाळी 6 वाजल्या उठल्यापासून बैलांना बाहेर घेणं, नंतर त्यांचं थोडं रात्रीचं आंबण भिजत घातलेलं असतं, त्यांना सातवा असतो, गहू असतो, मका, उडीद डाळ, गुळाचं पाणी असतं, कुट्टी, हे सर्व काही सकाळच्या भरी दिलं असतं आंबवणामध्ये. सकाळी 7 वाजता त्यांना आंबवण दिलं जातं. त्यानंतर 9 वाजेपर्यंत ते रवंत करतात. 9 वाजता पाणी पाजून त्यांना पाणी वाजून एकदा कडब्याचे पेंढे टाकल्यानंतर 10-11 वाजता परत त्यांना घरामध्ये घेतो. त्यानंतर आराम करून देतो दुपारनंतर. मग 3च्या 3 नंतर एकदा परत पाणी पाजून वैरण टाकून परत त्यांचे रीतिरिवाजपणाने चालू असतात त्यांचे रवंत. त्यानंतर परत 5 वाजता आंबण भिजत घातल्यानंतर 6, 6:30च्या दरम्यान परत आंबवणाला तयारी करतो देण्यासाठी त्यांना.
बरं, आता हा तुमचा जो ग्रुप आहे, तर घाटामध्ये गेल्यावरती तुमचं कसं कार्य असतं?
नाही, घाटात जायच्या आधी आम्ही जर घाटात उद्या दुसऱ्या दिवशी जायचं असेल तर आदल्या दिवशीच आम्ही सर्व पोरं जण कॉल करून एकत्र एक एक जागी बसतो. एक जागी बसल्यानंतर त्यांना सर्वांना सांगत असतो की हे तुम्ही करायचे, ते तुम्ही करायचे. म्हणजे आमचा 25-30 जणांचा ग्रुप आहे. एकदा जरी ग्रुपला मेसेज पडला तरी ते काय परत कॉल एखाद्याला कॉल करावा लागतो की सीन नाही केला म्हणून. तर आम्ही आदल्या दिवशी सर्व नियोजन लावतो की यांनी वैची धरायची, त्यांनी बैल धरायचे, मग जो एखाद्याने गाडा गाडा लाईनीला लावायचा, हे सर्व काही मित्रपरिवारच करीत असतो. लंपीच्या काळामध्ये आम्ही कोणाला गोठ्यामध्ये जास्त काही येऊन देत नव्हतो, बैल काही बाहेर काढत नव्हतो, गोठ्यातच ठेवत होतो. आणि जरी गोठ्यात जायचं म्हणलं तर आम्ही बाहेर पाय वगैरे धुवून आतमध्ये जात होतो. आणि ते एक मेडिकलमध्ये एक विटेक्स मला औषध आहे म्हणून ते बैलांना आम्ही यूज करत होतो. तरी ते एकमेकांना झालं तरी ते उद्भवू शकतो नाही का बैलांसाठी. त्यामुळे काय आम्ही जास्त बैल बाहेर काढत नव्हतो आणि असे आजूबाजूला कोणी असले तरी त्या गोठ्यामध्ये आम्ही कोणाला जाऊन देत नव्हतो.
बरं, रामकृष्ण हरी, तुम्ही कल्हाटकर मंडळी खूप छान मुलाखत दिली, त्याच्याबद्दल मी माझ्या चॅनलकडनं, शेतकरी ब्रँड यूट्यूब चॅनल आणि कॅमेरामॅन विकास जाधव आमच्याकडनं तुम्हाला पुढच्या घाटासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.